नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली गावचे सुपुत्र युगराज खानू पुजारी हे केंद्रीय राखीव पोलीस दलात कोल्हापूर या ठिकाणी कार्यरत आहेत. झारखंड रांची इथं 68वा अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे 10 ते 15 फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले होते. एकूण 15 इव्हेंट्सच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये anti sabotage check, crime photography, crime videography, computer awareness, scientific aid to investigation अशा स्पर्धांचा सहभाग होता. त्यामध्ये देशभरातील 18 राज्य, 2 केंद्रशासित प्रदेश आणि 7 पॅरामिलिटरी फोर्स यांनी सहभाग घेतला होता. पोलीस फोटोग्राफी या स्पर्धेत संपूर्ण भारतातून एकूण 48 पोलिसांचा सहभाग होता. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे स्पर्धक पोलीस अंमलदार युगराज खानू पुजारी, SIPF group 2 यांनी कांस्य पदक मिळवले आहे. त्यांना मार्गदर्शक म्हणून प्रशांत खंडागळे, सुरेश रंगदाल, सुनील माने, समीर शेख यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या यशाचे परिसरातून कौतुक होत आहे.